माझा आजचा विषय आहे माझा आवडता लेखक. आईचा लाडका आणि सर्वांचा आवडता तो श्याम, केले ज्यांनी आयुष्यभर ज्ञानदानाचे काम, ज्ञानासोबत भेटला देशसेवेचा ध्यास, धन्य त्यांचे ज्ञानदान आणि धन्य त्यांची देशभक्ती. आजही आदर्श शिक्षक म्हणून ज्यांचे नाव गाजले ते म्हणजे साने गुरुजी. ह्यांचे संपूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने. कवी मनाचा लेखक, ध्येयवेडा स्वातंत्र्य सैनिक, आदर्शवादी, विचारवंत, सच्चा समाजवादी असे त्यांचे अनेक रूपी आपल्या सर्वांनाच परिचित आहेत. मराठी भाषेतील महान साहित्यिक, शिक्षक, समाजसेवक साने गुरुजी हे माझे आवडते लेखक. साने गुरुजींचा जन्म 1899ला 24 डिसेंबर 1899ला महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील पालघर या गावी झाला. यांच्या वडिलांचे नाव सदाशिव व आईचे यशोदाबाई. यांची आई खूप दयाळू व सदाचारी होती. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी, असे साने गुरुजींनी त्यांच्या आईबद्दल वर्णन केले आहे त्यांच्या प्रसिद्ध आणि अजरामर पुस्तक श्यामची आई या पुस्तकामध्ये. लोकमान्य टिळक आणि गांधीजी हे त्यांचे आदर्श होते. नंतरच्या काळात त्यांनी नोकरी सोडली आणि गावोगावी जाऊन सभा आयोजित केली. त्यांनी लिखाणासोबत देशसेवेचेही काम केले. त्यांना निसर्गाबद्दल खूप प्रेम होते. ते निसर्गाची पूजा करत, निसर्गावर प्रेम करा, निसर्ग आपली माता आहे असे ते म्हणायचे. जे जे या जगात उत्तम आहे ते ते मराठीतच असलं पाहिजे असा त्यांचा अट्टहास होता. म्हणून त्यांनी काही बाकी भाषेतील पुस्तके मराठीत अनुवादित केली. म्हणून त्यांनी काही बाकी भाषेतील पुस्तके मराठीत अनुवादित केली. कित्येक वर्ष त्यांनी लिहिलेले श्यामची आई हे पुस्तक छोट्या मुला-मुलींसाठीच लिहिलेले आहे. मुला-मुलींच्या पुस्तकातील दुनियेतील हे पहिले पाऊल असते. आणि मला आवडलेले आणि मी पहिले मराठी वाचलेले पुस्तक श्यामची आईच आहे. हे पुस्तक ज्ञानेश्वरीप्रमाणे संस्काररूपी पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये मातेबद्दल अफाट प्रेम, भक्ती, माया, कृतज्ञता अशा अफाट भावना या पुस्तकामध्ये मांडले आहे.
आणि काही अविस्मरणीय प्रसंग, ज्या प्रसंगातून त्यांच्या आईने त्यांना कशी शिकवण दिली हेही त्या पुस्तकामध्ये वाचले आहे. हे पुस्तक एका ब्रिटिश जेलरनी सुद्धा वाचले आहे. आपल्याला वाटेल हे कसं शक्य आहे, तर जेव्हा गुरुजी नाशिकच्या कारागृहात होते तेव्हा त्यांचं इतकं चांगलं वागणं आणि बोलणं मुळे सगळ्यांवर छापच पडत होता. ह्याला ब्रिटिश जेलर सुद्धा अपकार नव्हता. ब्लॅक नावाचा ब्रिटिश जेलर गुरुजींचा इतका चाहता होता की त्यांनी गुरुजींकडून मराठी भाषा शिकली. गुरुजींनी आपल्या आयुष्यात 73 पुस्तके लिहिली. त्यामधून काही प्रसिद्ध पुस्तके आहेत श्यामची आई, नवा प्रयोग, मोरी गाय, भारतीय संस्कृती आणि क्रांती समाजकारी. पत्रिक काव्यसंग्रहातील त्यांचं आवडतं आणि सगळ्यांचं आवडतं गाणं ते म्हणजे बलसागर भारत होवो विश्वात शोभुनी राहो, बलसागर भारत होवो विश्वात शोभुनी राहो, हे त्यांचं गीत खूप प्रसिद्ध आहे. त्यांनी लिहिलेले पुस्तके मुलांसाठीच होती. करील जो मनोरंजन मुलांचे, घडील नाती प्रभूशी त्याचे, अशा साने गुरुजींच्या जीवनातला सार होता. ते जेव्हा पुण्यात वास्तव्यास होते तेव्हा ते खानदेशांच्या मुलांसोबत राहत. जेव्हा मुलं शाळेला आणि कॉलेजला जायची तेव्हा ते त्यांच्यासाठी स्वयंपाक करून ठेवायचे. एका हितचिंतक माणसाने विचारले असता ते म्हणाले, मी त्यांची आई झालो आहे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, असे जगाला प्रेम अर्पण करणारे साने गुरुजींना माझं वंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.